आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. दक्ष म्हटलं की प्रत्येक समाजामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनेवर दक्षचं बारीक लक्ष असतं. आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत, आपण पाहतात माझ्या पाठीमागं एनफिनाईट बिकॉन कंपनी, की ज्या ठिकाणी त्यांना म्हटलं की आमच्याकडे गुंतवणूक करा आणि गुंतवणूक करून सामर्थ्याकडे जा, असं स्लोगन वापरून या ठिकाणी 9 ऑक्टोबर 2024 रोजी या इमारतीमध्ये या ऑफिसचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते होते, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक किरण शिंदे होते, याचबरोबर राजेंद्र म्हस्के होते, म्हणजे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडं लोक विश्वासानं पाहतात अशी सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उद्घाटनाच्या ठिकाणी समोर होती. आणि याचबरोबर सुपा या ठिकाणी जेव्हा या कंपनीच्या ऑफिसचं उद्घाटन झालं, त्यावेळेस विद्यमान खासदार निलेश लंके हे सुद्धा उपस्थित होते. म्हणजे एका अर्थानं जे लोकप्रतिनिधी आहेत, जे प्रशासकीय सेवेमध्ये आहेत, अशीच मंडळी या ठिकाणी अग्रेसर होते. त्यांच्याकडेच पाहून जे सर्वसामान्य नागरिक आहे यांनी विश्वासानं या कंपनीमध्ये एका अर्थानं गुंतवणूक केली आहे आणि गुंतवणूक करताना सर्वसामान्यांना मोठा फटका या ठिकाणी बसलेला आहे. खरं तर सर्वसामान्यांना आपण जर बाजूला ठेवलं तर गुंतवणूक करणारी ही मोठी मंडळी आहे की ज्यांना एका अर्थानं यांच्या घरामध्ये एक पगार किंवा दोन पगार अशी मंडळी ज्यांना मिळतो, अशा मंडळीने थेट गुंतवणूक या ठिकाणी केलेली आहे. खरं तर गुंतवणूक करताना त्यांना ज्यांनी भुलावण घातली, ज्या एजंट आहेत, खरं तर ते स्थानिक आहेत. स्थानिक एजंटनी खरं तर बाहेर जाऊन लोकांना त्यांनी एका अर्थानं भुरळ पाडायला पाहिजे होती, परंतु त्यांनी तसं न करता जवळची मित्रमंडळी असतील, याचबरोबर पाहुणे असतील यांनाच गंडा घातला. यामध्ये अनेक मंडळी आहेत, म्हणजे रोडे असतील, दरेकर असतील, खूप अशी नावं आहे की ज्यांनी विश्वासानं या मंडळींच्या घरी जाऊन पुन्हा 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 त्यांचे संपर्क करून त्यांच्याकडनं 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 50 लाख, 75 लाख, 70 लाख, 85 लाखापर्यंत, नवे नवे तर कोट्यावधी रुपयापर्यंत त्यांची गुंतवणूक करून घेतली आणि काही काळ त्यांना परतावाही सुद्धा दिला. परंतु ज्यावेळेस ह्यांच्या लक्षात आलं की आता परतावा देण्याची गरज नाही, त्यावेळेस मात्र ह्यांनी ट्रेडिंग बंद करून टाकलं आणि या 15 दिवसानंतर आपल्याला पेमेंट देण्यात येईल, पुढच्या 15 दिवसानंतर पेमेंट देण्यात येईल, अशी त्यांना थोडी जी मुदत आहे वाढीव घेत घेत करत शेवटी या मंडळींनी दुबईकडे पलायन केल्याचं आपल्याला समजतंय. खरं तर देवेंद्र फडणवीस जे आता विद्यमान मुख्यमंत्री आहेत यांनी सुद्धा पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये विषय छेडलेला आहे. तो छेडत असताना त्यांनी अगदी स्पष्ट सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत की पोलिसांनी आता व्यापक शोध मोहीम हाती घेतलेल्याचं त्यांनी म्हटलं आहे. परंतु खरंच पोलीस यामध्ये यशस्वी होतील? दुबई हा असा देश आहे की ज्या ठिकाणी खरं तर भारतीय नागरिकांना जाणं कठीण आहे. त्या ठिकाणी जाऊन भारतीयांचा शोध घेणं सुद्धा महाकठीण असताना पोलीस खरंच यामध्ये यशस्वी होतील का, हा सवाल मात्र सर्वांना पडतोय. हे होत असताना आज ज्यांनी स्वतःची जमीन विकून जे जे एजंट आहेत, जे जवळचे मित्र आहेत, काय अर्थी पाहुणे आहेत, असे मंडळींनी पुन्हा वारंवार त्यांच्या घरी जाऊन त्यांना जमीन विकायला लावून नवे नवे तर सोनं गहाण ठेवून ती गुंतवणूक स्वतःकडे करून घेतली. आज त्या मंडळींना खरं तर आत्महत्या करण्याची वेळ आहे, नव्हे तर ते हवालदिल झालेले आहेत. अशांचं समाधान कोण करणार? अशांची झालेली गुंतवणूक परत कोण परत करणार? असे असंख्य प्रश्न या सर्वसामान्यांच्या मनात आहेत. ज्यांच्या घरामध्ये दरमहा 50-60 हजार रुपये पगार येतो, कदाचित त्यांचं घर चालेलही, परंतु ज्यांनी स्वतःची जमीन विकली आणि यामध्ये गुंतवणूक केली अशा नागरिकांचं काय, हा मोठा प्रश्न सर्वसामान्यांना आहे. परंतु आता प्रशासन एका अर्थानं हातावर धरून बसलेलं दिसतं आहे, कारण एकही गुन्हा दाखल नव्हता तोपर्यंत सर्व एकामेकाकडे बोटं दाखवत होती. परंतु आता गुन्हा दाखल झालेला आहे तर काही जण पिंजऱ्याच्या भोवऱ्यामध्ये आहेत, परंतु ते अद्या अजूनही गजाआड नाहीत. म्हणजेच जर जो कोणी गुन्हा दाखल करेल त्याचे पैसे परत मिळतील का, हा प्रश्न आहे. त्यामुळं अनेक जण इच्छा असूनही पोलीस स्टेशनकडं पाठ फिरवत आहेत. जोपर्यंत अशीच पद्धत सुरू राहील तोपर्यंत नक्कीच दुबईत जाऊन लपून बसलेले किंवा हे उंदरं आहे हे बाहेर येणार नाहीत. परंतु ही लागलेली समाजाला लागलेली ही जी कीड आहे ही कीड कायमस्वरूपी चालू राहणार आहे. सर्वसामान्यांना विनंती आहे, कारण हे पोलीस प्रशासनाने म्हटलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की गुंतवणूक करताना आपण खात्री करा. जी मंडळी जास्त परतावा देण्याचा आमिष दाखवतात नक्कीच अशीच मंडळी आपल्याला धोका देतात, हे अनेक वेळा उघडकीस आलेलं आहे. तरी सुद्धा आमचे मंडळी जे नॅशनलाइज बँक आहे, ज्यांच्याकडं आपल्याला विश्वास आहे, अशांकडं पाठ फिरवत ही भुलावण करणारी मंडळी, आमिष दाखवणारी मंडळींकडं माणसं धावत जातात आणि आपण जी कमवलेली पुंजी आहे त्या ठिकाणी गुंतवतात आणि एका अर्थानं धोका पत्करतात.
खरं तर यावर बोलावं इतकं थोडं आहे, परंतु आपण ज्या कंपनीच्या समोर उभं आहोत, आपण पाहता आहात की या कंपनीला आता टाळं लागलेलं आहे. ज्या रोडला आपण उभे आहोत हा रोड आहे नगरपालिकेचा, म्हणजे तो सरकारी रोड आहे. त्या ठिकाणी सुद्धा या कंपनीचा बोर्ड लागलेला आहे. त्या नगरपालिकेनं या कंपनीकडनं जो लावलेला बोर्ड आहे याची कर वसुली केलेली आहे, त्याची परवानगी नगरपालिकेने दिलेली आहे किंवा या कंपनीने घेतलेली आहे? नक्कीच नसावी, कारण त्या नगरपालिकेतले अनेक जण सुद्धा यामध्ये गुंतलेले आहेत. खरं तर नावं घ्यावं इतकी थोडी आहेत. पोलीस आहेत, वकील आहेत, इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत. नव्हे नव्हे तर गौंढ्याच्या हाताखाली काम करणारा सर्वसामान्य नागरिक आहे. ज्यावेळेस काल दक्षिण याबाबत राजेंद्र म्हस्के यांची बातमी प्रसिद्ध केली त्यावेळेस अनेकांनी कमेंट केलेली आहे की आम्ही गौंड्याच्या हाताखाली काम करतो आहोत आणि त्यांच्याकडनं उसने पैसे घेऊन आम्ही 1-1 लाख रुपये या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे. तर काहींनी 70 लाखापर्यंत आम्ही गुंतवणूक केल्याचं म्हटलेलं आहे. यामध्ये अनेक वर्ग यामध्ये आहे, परंतु नक्कीच याकडं पोलीस प्रशासन दक्ष होईल. याचबरोबर नेते मंडळी आहेत यासुद्धा याकडे लक्ष वेधतील आणि दुबईकडे पळून गेले हे अवताडे असतील किंवा रोडे असतील किंवा दरेकर असतील किंवा अनेक असे वेगळी, याचबरोबर भुजबळ असतील. खरं तर ही नावं आपल्या जवळची आहेत, मित्रांची आहेत, पाहुण्यांची आहेत, परंतु आज यांच्यामुळंच आमचा समाज, आमची मित्रमंडळी आज धोक्याच्या भोवऱ्यात सापडलेली आहेत. नक्कीच याकडे पोलीस प्रशासन तातडीने लक्ष देईल. सोमवार 14 जुलै रोजी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के पोलीस स्टेशन समोर या संदर्भामध्ये नवनाथ आवताडे हे जे दुबईला जाऊन बसलेले आहेत त्यांच्या शोधासाठी आणि सर्वसामान्यांना त्यांचे गुंतवणूक केलेले पैसे परत मिळण्यासाठी उपोषणाला बसणार आहेत. नक्कीच यातून मार्ग निघावा अशीच अपेक्षा आहे आणि यातून सर्वसामान्य बोध घेईल ही सुद्धा अपेक्षा आहे. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, shrigonda, Ahilyanagar.